एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईतील दहीहंडी दरम्यान मोठी दुर्घटना, एका गोविंदाचा मृत्यू, अनेक जण जखमी. राजधानी मुंबईत दहीहंडी उत्सवाचा मोठा जल्लोष पाहायला मिळतो आहे. मुख्यमंत्री devendrafadnaviसांसह अनेक राजकीय नेते दहीहंडी उत्सवात सहभागी होत गोविंदांचा उत्साह वाढवत आहेत. दुसरीकडे अभिनेते, सेलिब्रिटी आणि नृत्यांगना गौतमी पाटीलचा जलवा पाहायला मिळतो आहे. उंच उंच मनोरे रचत गोविंदा पथके नव्यानं विक्रमही रचत आहेत. एकीकडे गोविंदा पथकांनी विक्रमांचे मनोरे रचलेले असताना दुसरीकडे मुंबईतील मानखुर्दमधील एका गोविंदाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामुळे दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलेलं असून दहीहंडीचा रोप बांधताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. मानखुर्दमध्ये एका गोविंदाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून बालगोविंदा पथकातील 32 वर्षीय गोविंदाला जीव गमवावा लागल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त होते आहे. मानखुर्दच्या महाराष्ट्र नगर येथील ही दुर्घटना असून दहीहंडी रोप बांधताना तोल गेल्याने गोविंदाचा खाली पडून अपघात झाला. या दुर्घटनेनंतर जखमी अवस्थेतील गोविंदाला गोवंडीतील शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या अपघाताच्या घटनेनं दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलेलं असून बालगोविंदा पथकावर शोककळा पसरलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mankhurd.